नमस्कार मित्रांनो, मी सनी माने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आता सध्या मी माझ्या ओळी गावी आहे आणि आता मी अ, कुकडेवाडी ना, ओळी कुकडेवाडी या ठिकाणी मी आलो आहे.
हा, ओवळीये कुकुडदेवाडी. हां, सा
या गणपती यांच्या घरात प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पा बसलेले आहेत.
हां, पाच गणपती आहेत.
पाच गणपती आहेत, पाच घरं आहे या ठिकाणी.
हां,
त्या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी मी खास आलेलो आहे इकडे. तर हे काका माझ्यासोबत अ, आहेत, माझा भाव आहे, हे काका आहेत, हे रामदास सावंत काका यांचा.
सावंत, रामदास सावंत. हो हां,
तर हे मला प्रत्येकाच्या घरी फिरवणार आहेत दर्शनासाठी आणि प्रत्येकाच्या घरी मी दर्शन घेणार बाप्पाचं जाऊन आणि त्यांची ओळख करून देणार.
कोण देणार?
ओके, तर व्हिडिओ लास्टपर्यंत तुम्ही बघा.
ओके.
व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. चॅनलला पहिल्यांदा बघतात त्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. असं सर एकदा बोलतो, ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद, धन्यवाद. ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. धन्यवाद, धन्यवाद. एक दोन झाले, तीन चार पाच मग झाले. हा? आता ऐका ना, तुमचं नाव काय सांगा व्हिडिओमध्ये.
विघ्नेश सावंत.
आता मी आलोय विघ्नेश सावंत यांच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी.
Ganpati Bappa Mangalmurti धन्यवाद, जय.
Morya, Morya, उंदीर मामा की
धन्यवाद. हे काकांच्या घरी चाललो आहे. यांचं नाव आहे रामदास सावंत. त्यांच्या बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी मी चाललो आहे. ganpati bappa Mangalmurti उंदीर मामा की धन्यवाद, धन्यवाद.
morya, Morya, जय. धन्यवाद.
आता कुठे जायचं आपण? कोणत्या घराकडे?
गणेश शंकर सावंत.
हां चला जाऊया त्यांच्याकडे.
चला.
माझी गाडी दिसते बघ. <laughs> तर गावाल्यांनो, मी आता इकडे कुकडेवाडे यांच्या आपल्या वांगणीवाडी पण बोलू शकतो ना त्यांना, तर या त्यांचे पाच घरं होती सावतांची. हे पाच घरांचे मी दर्शन घेतलं गणपती बाप्पाचा. छान झाला. सगळे छान माझे व्हिडिओ बघतात. हे मला बोलत होते ना की मला ऐकून खूप बरं वाटलं. तर ॲक्च्युली मी मगम दुकान आहे ना तिथून पहिला आम्ही यायचो, म्हणजे जेव्हा पाऊस नसतो तेव्हा, पण मला माहिती नव्हता. मी वांगणीवाडीमध्ये शिरलो ब पुलावरून, तेव्हा मला हे हे ह्यांनी किशोर आहेत ना काका, यांनी मला इथपर्यंत यांच्या घरापर्यंत येईपर्यंत रस्ता दाखवला, कारण मला माहिती नव्हता. ते सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे यांचा मी धन्यवाद करतो की यांनी हा रस्ता दाखवला म्हणून मी इथपर्यंत पोचू शकलो त्यांच्या सावतांच्या घरापर्यंत. तर ओके, तर तुम्हाला असेच माझ्या अजून ओळ्यातले व्हिडिओ बघायचे असेल छान छान, तर प्लीज माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक कराही आणि चॅनलला पहिल्यांदा बघतात तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण लवकर लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you so much. Okay, bye. <laughs>